Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते अभिजित सांबरे यांच्या मृत्यू प्रकरणातील संशयित आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं ताब्यात घेतलंय. प्रमोद जालिंदर रणमाळे असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सांबरे यांचा 14 महिन्यापूर्वी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत संशयास्पद मृतदेह आढळला होता. या प्रकरणी कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखेचे अंमलदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सांबरे यांचा खून झाल्याची खात्री झाल्याने गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने रणमाळे याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्यानं खुनाची कबुली दिली. दरम्यान पुढील कारवाईसाठी त्याला कोपरगाव पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सदरची कारवाई गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवडी, वाल्मिक चव्हाण, विलास कुवर, समाधान वाजे, तेजस फते, महेश खांडबोले, स्वप्नील जुंद्रे यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण 14 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून, तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचे काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
Okay sir.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.